टाईम बघितलात ना तुम्ही, आता एक वाजून पंधरा मिनटं झालेत. आत्ता मी आंघोळ केली, मस्त फ्रेश झाले आणि आधी बाबा धावत पळत गार्डनमध्ये आले. पूर्ण दोन दिवसानंतर मी आज, तसं तर तीन दिवस म्हटले तरी चालेल, कारण परवाला जाता जाता फक्त काय तेवढं पाणी मी झाडांना दिलं होतं. तीन दिवसाची ट्रिप होती खरं तर, पण खरं सांगू का इतकी एन्जॉय करत होती तिथे, पण माझ्या प्लांटची सतत मला आठवण येत होती, कारण आता ऊन बऱ्यापैकी पडायला लागलेलं. सो त्यामुळे मला असं होत होतं की अरे आपण पाणी तर देऊन आलो, पण पाणी सुकलं तर नसेल ना, माझे प्लांट जाणार तर नाहीत ना. तसं आणखी म्हणजे इतकं कडक ऊन नाही आहे, त्यामुळे इतक्या सहजासहजी प्लांट जात नाहीत, पण तरी एक भीती असतेच मनात. आणि तुम्ही जर माझ्यासारखे गार्डनर असाल आणि तुमचं तुमच्या प्लांट्समध्ये जास्तीचा जीव असेल ना, तर तुम्ही नक्की या गोष्टीसोबत रिलेट करू शकता. सो आल्या आल्या माझं तेच इथे चाललेलं, पा प्लांट अगदी निरखून निरखून बघत होती, सुकलेले पानं वगैरे काढून टाकायचं, हे तर माझं म्हणजे सर्वात फेवरेट काम आहे. म्हणजे गार्डनमध्ये मी एका मिनटासाठी जरी आली ना तरीही मी चुपचाप बसत नाही, काही ना काही काही ना काही काम माझं चाललेलं असतं. आणि त्यातलं सर्वात सोपी काम म्हणजे झाडाची सुकलेली पानं काढणं, आणि ते गरजेचंही फार असतं बघा. म्हणजे जर आपण ती काढली नाहीत ना, ते प्लांट तर छान दिसतच नाही, शिवाय त्यांची ग्रोथही व्यवस्थित होत नाही, त्यामुळे ते वेळच्या वेळी काढून टाकणं गरजेचे असतात. पण आता मला तशी सवय पण झालेली आहे बघा, गार्डनमध्ये आले की मुकाट्याने काही बसवत नाही, म्हणून ती पानं म्हणजे माझ्या प्लांट्सवर कधी सुकलेली पानं तुम्हाला दिसणारच नाहीत. <clears throat> बाई गं, आवाज आवाज खराब झाला आहे माहिती आहे का. त्यानंतर पायांची तर अशी वाट लागली काय सांगू. बरं चला आता पटपटपट ही गार्डनची कामं आवरते. टाईम बघितलाच तुम्ही किती झाला ते, <laughs> आणखी बरीचशी कामं करायची आहेत.
हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो सकाळी साडेसात साडेसहा वाजता पोहोचलो बघा आम्ही घरी. आणि घरी आल्या आल्या काहीच नाही, सरळ झोपी गेले सर्वजण. आणि आता तुम्हाला टाईम दाखवलाच मी, आता वाजलेला आहे सव्वा एक. माझी आंघोळ वगैरे सर्व आटपून झाली आणि आत्ता कामाला सुरुवात करायची आहे. पण पाय इतके सुजलेत ना की चपलीत पण येत नाही आहेत आणि इतके गोळे आलेले पायाला.
पण आता सर्वजण उठायची वेळ झाली, सर्वांना भयंकर भुका लागणार आहे माहीत आहे. घरात प्रचंड पसारा आहे, मी नंतर दाखवतेच तुम्हाला, पण त्याआधी स्वयंपाक करून घेते. स्वयंपाक झालेला असला की कसं मग पसारा घर आवरायला आपण कितीही वेळ देऊ शकतो, म्हणजे घाई अशी काही राहणार नाही माझ्या मागे, कारण सर्व व्यवस्थित करायला कपडे वॉश वगैरे बऱ्याचशा गोष्टी करायच्या आहेत आणि त्याला भरपूर वेळ द्यावा लागणार आहे. म्हणून आधी स्वयंपाक करते, सर्वांना मस्त जेवू घालते, मी पण पोटभर जेवते आणि त्यानंतर घर आवरायला घेते.
त्याआधी पाय बघा माझे किती सुजलेत, म्हणजे असे टम्म फुगलेत ना, आणि इथे तर घोट्याजवळ तर खूपच जास्त सुजलेत, त्यामुळे उभं राहायला इतका प्रॉब्लेम येतोय येतोय ना, जास्त वेळ उभं राहिलं की खूप पेन होतंय त्यामध्ये. त्यामुळे मी इथे जरा बसले आणि म्हटलं याला जरा क्रीम वगैरे लावते, सुजन उतरेल आणि पेन कमी व्हावं. हा खरं तर हे आहे. फक्त आता मी तुम्हाला तेवढेच पाय दाखवले, पण माझे म्हणजे खूप टोंगड्यांपासनं खालचे पाय ना भयंकर दुखत आहेत, अगदी चालणंही होत नाही आहे. त्यामुळेच जे आहे आतापर्यंत झोपून होते, पण आता किती झोपणार ना, आणि घरातली कामं कधी करायची. आणि मला तर असं होतं घरात पसारा असला ना कधी एकदाची आवरते आणि कधी घर अगदी नीटनेटकं ठेवते, किंवा कामंही अशी माझ्या डोळ्यासमोर दिसली ना तर मला झोपलेली जरी असली ना तर असं दचकून दचकून जाग येतो, अरे आपली कामं बाकी आहेत, अरे आपल्या घरात पसारा होत आहे. आणि खरंच मला होतं असं, तुम्हालाही असं होतं का घरात पसारा असला तर, किंवा भांडे पडून असतील, कामं बाकी असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा, मला तरी असं होतंय. सो आता खरं तर शेवग्याची भाजी वगैरे करायचा माझा बिलकुल मूड नव्हता, मसाल्याची भाजी खायची इच्छाही नव्हती आणि इतका तामझामही करायचा नव्हता, पण काय करणार, हा लास्ट ऑप्शन होता, घरात इतर कुठलीच भाजी नव्हती, म्हणून जे आहे आता मी शेवग्याची भाजी करायला घेतली. जितकी शॉर्टकट करता येईल तितका जो आहे माझा प्रयत्न होता, म्हणूनच जे आहे डायरेक्ट कांदा आणि टोमॅटो वगैरे असं भाजून घेतलं, नाहीतर मी नेहमी तव्यावरच भाजते, तुम्हालाही माहीत आहे, म्हणजे ऐकलेलं आहे काही असं की डायरेक्ट गॅसवर भाजू नये वगैरे वगैरे म्हणून. सो चला मसाला छान वाटून घेतला आणि सिम्पली अशी मस्त मसाल्याची भाजी केली. खूपदा रेसिपी शेअर केलेली आहे डिटेलमध्ये, त्यामुळे आता अशीच वरवर शेअर करते आहे. मस्त भाजी शिजली बघा, कोथिंबीर कमीच होती म्हणून तेवढीच घातली. आणि चला पटपट पट आता जेवण करून घेते, कारण आता जवळपास झालेले आहेत, म्हणजे सव्वा एकला मी स्वयंपाकाला सुरुवात केली आणि जवळपास दोन वाजलेत आता माझा स्वयंपाक पूर्ण झाला. जेवण केलं आणि लगेच भांडी घासून घेतली, कारण ना आता इतका कंटाळा येत होता आणि आता जर का मी कंटाळा केला असता ना की झालं, सकाळ तर माझी पूर्ण झोपेत गेली. आणि आता जर मी कंटाळा केला असता, थोडंसं अंग टाकलं असतं ना, पुन्हा झोप लागली असती आणि दुपारही माझी मग झोपेतच गेली असती आणि घरभर पसारा जो आहे माझा तो तसाच राहिला असता. पुढे दाखवतेच मी तुम्हाला. किचन आवरून घेतलं बघा असं स्वच्छ बिलकुल, की मन ना असं माझं खरं सांगते इतकं शांतता मिळते माझ्या मनाला, इतकं मस्त वाटतं की चला घरातला एक तरी कोपरा अगदी माझ्या मनासारखा आहे याचं समाधान मिळतं. किचन क्लीन केल्यानंतर आठवलं, अरे मी ना लोणी घेतलं होतं. ज्या दिवशी मी यात्रेला गेले ना त्या दिवशी लोणी घेतलं होतं. आणि बघा हे एक किलो लोणी आहे जवळपास. आणि हे तावायचं तेव्हापासनं बाकीच होतं, कारण यात्रेच्या दिवशी तुम्हाला माहीत आहे लेट आली आणि लगेच जे आहे ट्रिपसाठी निघून गेले. ट्रिपचे दोन तीन दिवस. त्यानंतर आज जे आहे मी लोणी तावायला घेतलं इथे. भरपूर महिन्यानंतर खरं तर मी असं विकतचं लोणी घेते, कारण मी घरीच बनवत असते आणि तेवढं तूप ना आम्हाला म्हणजे पुरेसं असतं. फक्त लाडू वगैरे बनवायचे असले, एक्स्ट्राचं दिवाळीचं काही असेल तेव्हा जे आहे मग तुपाची गरज पडत असते. सो तेव्हाही मग असंच विकतचं वगैरे तूप, गोवर्धनचं किंवा असं जे आहे मी घेऊन येत असते. पण यावेळेस म्हटलं चला विकतचं तूप ना कितीही म्हणजे ब्रँडेड असू द्यात, काही असू द्यात, महागडं असू द्यात, पण त्याचा स्मेलही आपल्या गावरान तुपासारखा येत नाही, चव तर सोडाच. आणि एवढ्यात काय होतं आहे, घरचं तूप आम्हाला म्हणजे पुरेसं नाही बनत आहे, म्हणजे बनत तेवढंच आहे पण आम्हाला पुरत नाही आहे, कारण पिहूला तूप फार आवडतं. म्हणून आता आम्ही लोणी विकत घेतली. आता त्या डब्यातून ती काही बाहेर निघेच ना, म्हणून मी या पातेल्यामध्ये ना पाणी गरम करायला ठेवलं, त्यामध्ये तो डबा ठेवला. म्हटलं चला कामं जरा सोपी करूयात आणि आज खरंच माझ्यासाठी ते फार गरजेचं होतं. सो इथे लोणी गरम करायला ठेवलं, तोपर्यंत ना जे दिसतंय तुम्हाला कॉफीचं पाऊच ते तेवढंच बाकी होतं आणि भरपूर दिवसापासून मला ते दिसत होतं. आज पिते उद्या पिते करत म्हटलं ते कडक होऊन जाईल आणि वेस्ट होईल, म्हणून आज मी कॉफी केली, ती बाजूला ठेवली. आणि बघा दोनच मिनटात लोणी पूर्ण डब्याच्या बाहेर आलं. आता हे तावायला ठेवते मी आधी आणि त्यानंतर जे आहे मग कॉफी एन्जॉय करते. कॉफी आमच्याकडे फार कमी पिल्या जाते आणि पिल्या कमी पिल्या जाते म्हणजे आम्ही घेऊनच येत नाही. कधीतरी आरू एखादं पाऊच घेऊन येते किंवा बॉटल घेऊन येते आणि ती संपली की पुन्हा सहा सहा सात सात महिने आमच्याकडे कॉफी येतसुद्धा नाही आणि आली तरी अशी मग पडून राहते. सो तीच आता मला संपवायची होती म्हणून आज मी मुद्दामून कॉफी केली, नाहीतर चहाची मला आता म्हणजे अशी तलफ तलफ नाही तलफ नाही म्हणू शकत आपण, पण गरज होती, कारण हातपायांसोबत माझं डोकंही खूप भनभन करत होतं. बरं चला आता चहा कॉफी चहा कॉफी पुराण बंद करते आणि आता गार्डन पुराणावर येते. बघा इथे आल्यावर किती मस्त फ्रेश वाटते नाही का, इतकी फुलं लागलेली आहेत या प्लांटला काय सांगू. आणि आता दोन तीन दिवस मी घरी नव्हते ना, तर माझ्या जास्वंदालाही दोन तीन फुलं उमलून गेली गेलीत म्हणते मी, कारण तुटून पडलेली दिसली मला डायरेक्टली ती. किती कड्या होत्या आणि तेव्हापासून मी वाट बघत होती एक तरी कडी उमलेल म्हणून, तर एकही नाही उमलली. आणि जशी मी गावाला गेली तशा तीन तीन कड्या उमलल्या आणि सुकूनही गेल्यात. बरं चला आता गार्डन पुराणही बंद करते आणि पटपटपट जे आहे कामाला लागते.
तूप तावायला ठेवून मी कॉफी घ्यायला गेले होते. तिकडनंच मी तुळशीची पानंही तोडून आणलेत. तुळशीची पानं तूप तूप तावताना जेव्हा आपण टाकतो ना, त्यामुळे तूप आणखी छान बनतं आणि त्याचा सुगंधही छान येतो. आणि ती लवकर म्हणजे जास्त दिवस जर राहिलं तर जो एक वास येतो ना त्याला, तोही येत नाही. म्हणून तूप तावताना तुम्हीसुद्धा म्हणजे ट्राय करून बघा, तुळशीची पानं टाकून बघा, तुम्हालाही छान अनुभव येईल. त्यानंतर आता जसं मी बोलले, झाडांना पाणी नाही आहे दोन दिवसापासनं, सो तेच मी इथे टाकते आहे. माझ्या गार्डनमधल्या झाडांना पाणी फार कमी लागतं, कारण तिथे ऊन फार कमी येतं. पण इथे हे सर्व फ्लॉवरिंग प्लांट आहेत, याची पाण्याची रिक्वायरमेंट तशीही जास्त आहे आणि या गार्डनमध्ये ऊनही फार येतं, त्यामुळे इथलं पाणी लगेच सुकतं. त्यामुळे झाडांनी म्हणजे रिझल्ट दाखवलेलाच मला. बरीचशा झाडांची पानं ना अशी त्यांनी माना टाकलेल्या होत्या, काही पानं तर म्हणजे गळाली होती. तुळशी मात्र म्हणजे पाणी कमी असेल, ऊन जास्त असेल तर लगेच परिणाम दाखवते. तुळशीची तर बरीचशी पानं गळालेली होती, त्यामुळे आधी तुळशीला पाणी दिलं आणि असं पाणी शिंपडलंसुद्धा, म्हणजे पानं ना पटकन फ्रेश होतात. तुळशीची खालची पानं एकदा गळाली ना की मग काळ्याच राहतात, मग तुम्ही तिची कितीही काळजी घ्या ना, ती वरवर वाळत जाते आणि खाली नुसत्या काळ्याच राहतात. म्हणून तुळशीची विशेष काळजी घ्यावी लागते. पण आता छान दिसते माझी तुळस मस्त अशी, काय काय म्हणता येईल त्याला, हा बुशी बुशी झाली, घनदाट झाली. चला आता झाडांना पाणी देऊन झालं. कपडे वॉश करायला टाकले होते. हे ब्लँकेट्स मी ट्रिपला सोबत घेऊन गेली होती आणि आता आल्यावर तसेच काही म्हणजे कपाटात ठेवावशी मला वाटत नव्हते, तसे फार घाणही झाले नव्हते, तरीसुद्धा मस्त वॉश केलेत हे. आणि चला आता आता ट्रिपवरून आली तर shopping काय काय केली ते दाखवते. सो हे दोन टी शर्ट्स मी घेऊन आले, म्हणजे एक टी शर्ट आणि एक जॅकेट वेअरच करून दाखवते. सो हे आहे पहिलं जॅकेट, खूप सुंदर दिसतंय आणि कलर तर इतका गोड आहे याचा, काय सांगू. आणि त्यावर जे हाय आहे ना प्रिंटेड, त्याचा ब्ल्यू कलर असल्यामुळे त्या पॅन्टसोबतही ते परफेक्टली मॅच होतं आहे आणि त्यामुळे लुक त्याचा खूप सुंदर येतोय. याची किंमत सांगितली ना तुम्हाला खरंच आश्चर्य वाटेल, फक्त दोनशे रुपयाला मिळालं मला हे. आणि कलरही गोड आहे, कापडही खूप छान आहे आणि लुकवाईज म्हणाल तर तुम्ही बघू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यातनं टमी दिसत नाही. तुमचाही टमी असेल तर तुम्ही अशा प्रकारचे टी शर्ट वेअर करू शकता, म्हणजे अशी बॉडी फिट न यूज करता अशा प्रकारचे जर यूज केले ना तर आपला टमी दिसत नाही. बाय the way चला, हे आहे दुसरं टी शर्ट, टी शर्ट नाही सॉरी जॅकेट म्हणू शकता तुम्ही याला. थंडीतही चालतं किंवा अदर सीझनमध्येही हे तुमचं सिवलेस टॉप वगैरे असेल तर तुम्ही त्यावर वेअर करून घेऊ शकता. लुकवाईज खूप सुंदर आहे, थोडंसं ठीक आहे, म्हणजे इतर सीझनमध्ये घातलं तर गरमी होऊ शकते, पण मस्त दिसतं, स्टायलिश दिसतं आणि इतक्या कमी किमतीत मिळालं म्हटल्यावर आणखी कायच पाहिजे नाही का.
आमच्या मायलेकीची एनर्जी बघा किती आहे. म्हणजे इतकी थकून आलेली आरू तरीसुद्धा ट्युशनला जाते आहे. दररोज तिच्या मैत्रीणसोबत जात असते ती, पण आज मैत्रीण नव्हती, सो मी इथे तिला सोडायला आलेली आहे. आणि सोडायला यायचंही एक कारण आहे बघा. हा टाईम आमचा इव्हनिंग वॉकचा असतो, पण माझी मैत्रीण शिल्पा तिचे पाय पण सुजलेत, सो तिची इच्छा नव्हती फिरायला यायची. आणि माझं एक असं होतं की आपण एक राऊंड जरी मारून आलो तर आपल्या पायावरची सुजन उतरेल आणि पायही मोकळे होतील. पण तरी तिला थकवा आलेला, सो ती नाही बोलली. पण मी म्हटलं चला आरोहीला ट्युशनला सोडू, या निमित्ताने आपला चांगला वॉकही होईल. आणि खरंच पाय खूप मोकळे झालेत माझे तेवढं फिरून आल्याने. आणि आता पंचवीस एक दिवस झाले असतील मी इव्हनिंग वॉक करते आहे आणि त्याचा फायदा मला ट्रिपसाठी भरपूर झाला बघा. एरवी जर मी इतकं चढते फिरते असं केलं असतं ना तर माझ्याच्याने ते झालंच नसतं. पण आपण वॉक वगैरे केल्याने आपला स्टॅमिना वाढतो किंवा चालायची एक सवय आपल्याला होऊन जाते. आणि त्यामुळेच मग या ट्रिपमध्ये जितके काही ट्रेक होते ना ते मी इझिली करू शकली, म्हणजे असं मला तरी वाटतंय. बरं चला, आता आरोहीला सोडून आल्यानंतरही माझी कामं तेवढी बाकीच होती, म्हणून मी टी व्हीवर मस्त गाणे लावलेत आणि आधी बॅगा रिकाम्या करून घेतल्यात. म्हणजे आधी मी ठरवलेलं की एक एक बॅग रिकामी करते, कपडे वॉश करते, पण ह्या बॅगा अशा हॉलमध्ये पडून असल्यानं की खूप पसारा दिसतो. म्हणून मी काय केलं, जी जी कपडे म्हणजे मशीनमध्ये वॉश करायचे होते ना ते आत्ताच लावून दिले, बॅगा रिकाम्या केल्या. जी कपडे हाताने धुवायची आहेत ती तिथे टेबलवर रचून ठेवलीत आणि बॅगा मस्त पुसून वगैरे बेडमध्ये ठेवून दिल्यात. बेडरूमही बघा मस्त आवरली. आणि त्यानंतर हॉलही मी मस्त क्लीन करून घेतला. म्हणजे मलाच अपेक्षा नव्हती, मला तर वाटलं होतं आज दिवस रात्र मी फक्त झोपाच काढेल, कारण मला थकवाच तितका आलेला होता. पण मग विचार केला, स्नेहा आजही तुलाच करायची आहेत, उद्याही ही कामं तुलाच करायची आहेत, मग कंटाळा करून काही फायदा नाही, कारण आंघोळ केल्यावर मला बऱ्यापैकी फ्रेश वाटत होतं. म्हणून जे आहे मी मला जी उद्या करायची होती तीही कामं आजच करून घेतलीत. आणि त्यामुळे बघा घर अगदी छान दिसतंय माझं, नीटनेटकं झालंय. नाहीतर कंटाळा केला असता तर आज उद्या परवापर्यंत तो पसारा, त्या बॅगा तशाच पडून राहिल्या असत्या. आणि म्हणून म्हटलं चला एनर्जेटिक वाटतंय तर कामं आटपूनच घेऊ.
आता राहिलं फक्त शेवटचं काम, ते म्हणजे आरोहीच्या वेण्या घालून द्यायच्यात, कारण आज आरूने हेअर वॉश केला तोही सायंकाळचा. आणि आत्ता जर वेण्या नाही घातल्या ना सकाळपर्यंत केस भरपूर गुंततात आणि मग सकाळचा भरपूर वेळ इथे द्यावा लागतो आणि तो आमच्याकडे नसतो. म्हणून आता आरूच्या मस्त वेण्या घालते आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो इथेच संपवते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि हो छान छान कमेंट करा. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी तुमचे खूप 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 आभार. चला उद्या भेटतेच तुम्हाला, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.